शब्दाला ट्रॅफिकचे पोलीस असतील काही काही ठिकाणी आम्हाला जर काही पोलीस कमी का पडले तर त्या त्या महानगरपालिका ऑर्डर त्या ठिकाणी देतात आणि ट्रॅफिक कसं सुरळीत होईल याबद्दलचा प्रयत्न करतात त्या अशा पद्धतीनं सरकारचं नेहमी लक्ष असतं आता आपण म्हणताय की घटना दुर्दैवीच आहे त्याच्याबद्दल आत्ताच तुम्ही माझ्या कानावर घातलं मी आता गाडीत बसल्यानंतर ता ताबडतोब फोन करून तिथल्या कलेक्टर असतील तिथले आयुक्त असतील तिथले पोलीस ऑफिसर असतील ह्या सगळ्यांशी संपर्क साधून कशामुळं हे घडलेलं आहे कुणाची चूक होती कारण आहे शेवटी एखाद्याची चूक एखाद्याच्या जीवार बेतते हे आपल्याला पाहायला मिळतं अनेकदा आणि त्याच्या संदर्भामध्ये अशा घटना घडू नये म्हणून जे काही आम्ही अनेकदा रस्ते करत असताना वळण काढतो टनेल करतो आता आपल्याला पुणे मुंबई रस्त्याला मोठा टनेल आपण जे सिंहगड इन्स्टिट्यूटमधनं आज शिल्लो की डायरेक्ट खाली त्या ठिकाणी निघणार आहे तेही आमचं काम कसं गतीन होईल याबद्दल एकनाथराव आमचा सगळ्यांचा प्रयत्न चाललेला आहे आणि लोकांचं जीवन कसं सुरक्षित राहील त्याकरता आम्ही बंधन आणतो शंभरच्या पुढं तुम्ही एक्सप्रेस हायवेवर गेला तर तुम्हाला ताबडतोब दोन हजार रुपये दंड ते कॅमेरेच तुम्हाला कॅच करतो आणि आता बहुतेकांना माहिती झालंय त्याच्यामुळे खबरदारी आहेत जी काही काळजी आहे जे काही निर्णय ते घेण्याचं काम राज्य सरकार करत असत सोळा डिसेंबरला वाल्मिक विष्णू साठे एक आश्रमात होते की बाप लपवली पोलिसांनी असा आरोप जो आहे तो केलेला या संदर्भामध्ये कुणी काय आरोप केले मला माहिती नाही परंतु सी आय डी एस आय टी या सगळ्या ज्या यंत्रणा ज्यांच्यावर ही चौकशीची जबाबदारी दिलेली आहे ते चौकशी अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी करावी कुणाच्याही दबावाला बळी पडू नये अशा स्पष्ट सूचना त्यांना आहेत आता वेगवेगळे लोक वेगवेगळी माहिती देतात ती माहिती दिल्यानंतर एस आय टीने सी आय डीनं किंवा

आला लगी सामाल तो हल्ला झाला तिथं तुम्ही लगेच आम्हाला विचारलं आणि तुम्ही नंतर पूर्ण माहिती न घेता वेगवेगळ्या न्यूज चालवल्या तो कोणता अधिकार आहे काही जण म्हणले मुंबईमध्ये कायदा सुव्यवस्था ढासळली ज्या वेळेस त्या खोलात आपण गेलो तपास केला ती व्यक्ती पण आपल्याला सापडलेले सीसीटीव्ही मध्ये क्लिअर दिसते अजूनही चौकशी चाललेली की तो हात कसा गेला तो चोरीच्या निराद्याने गेला का त्यांच्यातल्या कुणी त्यांना इन्व्हॉल्व्ह होतं त्या सगळ्या गोष्टी ते तपासून घेतल्या जातात आणि एकंदरीतच राज्य सरकारमध्ये कुणी काम एकंदरी जे असतील आम्ही सगळे असं काम करताना कुठल्याही भागातली कायदाची व्यवस्था चांगलीच राहावी याबद्दल सर्वतोपरी आमचा प्रयत्न त्या ठिकाणी चाललेला असतो आता आज काही जे काही आपण रस्ते चांगले करतो नॅशनल हायवे समृद्धी महामार्ग आपला इथला तुझा पुणे मुंबई एक्सप्रेस वे अटल सेतू तु, आपला तुझा कोस्टल रोड असे खूप ठिकाणचे रोडची कामं चाललेली आहेत केंद्र सरकारकडनं चाललेलेच राज्य सरकारकडनं चाललेले हे सगळं करत असताना नितीन गडकरी साहेब असतील किंवा आता प्रताप सरनाईक आपल्या परिवहन खात्याचे मंत्री आहेत ते असतील किंवा आम्ही कुणी असो आपल्या भागामध्ये सुरक्षित प्रवास हा नागरिकांचा झाला पाहिजे म्हणून सगळे प्रयत्न करत असतात कधी कधी चुकतो आता परवा कोणतरी ड्रायव्हर कितीतरी किलोमीटर सगळ्यांना धडका मारत त्या ठिकाणी गेला मागे तुला आठवत असेल एस टी मधला चालकच कुठेतरी तो त्या ठिकाणी शिरला या संदर्भामध्ये जे काही कडक नियम असले पाहिजेत उलट भारत सरकारने पण पूर्वीच्या नियमला आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या शौर्य वार्ता न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा